मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
जेव्हा काहीतरी झटपट असं बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इतकी सोपी की फक्त पाच मिनिटात बनवून रेडी होते आणि चवीला तर अपरंपार आहे ही रेसिपी. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्तपैकी असं गोबी मसाला पुलावची रेसिपी आणि तिच्यासोबतच पापडची रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करूया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी काय काय सामान घेतले तुम्हाला दाखवते. इथं घेतलेलं आहे दोन ग्लास तांदूळ घेतले, बारीक तांदूळ आहे बघा, ह्याला जिरा राईस बी म्हणतात, ते तांदूळ घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे फुलगोबी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. गाजर घेतलेला आहे, एक गाजर असं कापून घेतलं नाही लांबकुळ्या पद्धतीनं. कांदा घेतला, ह्या पद्धतीनं कापून घेतलाय, बघू शकताय तुम्ही. ह्या पद्धतीने एक कांदा कापून घेतलेला आहे. एक टमाटो कापून घेतले, ती बी ह्या पद्धतीने घेतलेला आहे कापून. आणि कढीपत्ता घेतलाय, एक बटाटो घेतले बघा, असं कापून घेतलेला आहे ते बी. शेंगदाणा घेतलेला आहे बघा. आणि लस लसूण आणि अद्रक आणि हिरवी मिरची चेचून घेतलेली आहे अशी बघा खलबत्त्यात. काय खडे मसाले घेतलेले आहेत, जिरं घेतलंय, लवंग घेतलेले आहेत, दालचिनी घेतल्या, बडी इलायची घेतल्या, फुलपत्री घेतलेले आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, काळं मिरं घेतलेलं आहे. बघू शकता हे खडे मसाले एवढे, जिरं आहे. तर चला सुरू करूया. ठेवलेलं आहे गॅसवर ठेवलेला आहे कुकर, कुकरमध्ये वतलंय तेल, एक चमचा तेल वतलेलं आहे. आता तेल चांगलं ताप तापलेलं आहे, त्याच्यात टाकूया बडी इलायची, बारक्या इलायची चार घेतले ते बघा, लवंग, आता लवंग, काळं मिरी, दालचिनी बी टाकलेली आहे बघा, तेजपत्ता, फूल, फूलपत्री आणि जिरं आणि मोहरी ते बी छान असं भाजून घेऊया. छान असं भाजून घ्यायचं बघा, बघू शकताय तुम्ही सगळं मस्त असं भाजलंय. ह्याच्यात टाकूया अद्रक, लसूण, हिरवी मिरची चेचून घेतल्या, छान असं भाजून घेऊया. आता ह्याच्यात टाकूया शेंगदाणा, तुमच्या नसलं तर बी वापरू शकताय. वल्ल मटर माझ्याकडनं होतं आता म्हणताना. ह्याच्यातच टाकूया कांदा, कढीपत्ता, भाजून घेऊया.
ह्याच्यातच टाकूया गाजर, फुलगोबी, बटाटो भाजून घेऊया आता ह्याला बी. आता टमाटो बी भाजून घेऊया. तर बघा मस्त असं भाजून घेतलं, बघू शकता किती छान दिसायला लागलंय, मस्त असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. आपण मिरच्या बी वापरलेल्या आहे, कमीच तिखट वापरा. धना पावडर एक चमचा, एक चमचा गरम मसाला, हा पुलावा मसाला घेतलेला आहे अंदाजाने एक चमचा. आता मिक्स करून भाजून घेऊया. हा हा काय मस्त दिसायला लागलंय बघा, आणि खूप वा मस्त असा सुगंध यायला लागलाय. काय भारी दिसायला लागलंय बघू शकताय तुम्ही. खूप छान लागतो हे भात, नक्की करून बघा एकदा माझ्या पद्धतीनं. आणि आता का नाही चौकट बाहेर पाऊस पडतोय तर असं गरम गरम खायला मस्त वाटतंय असा भात, जसं लग्नात नेहमी मिळतोय बघा तशा पद्धतीनं बनतोय ह्यो. तर छान भाजलेला आहे. तांदूळ बी धुवून घेतले बघा स्वच्छ. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तुम्ही भात किती बनवलाय त्याच्या अंदाजाने मीठ टाका. मी दोन चमचे वापरलेले आहेत मीठ. आता मिक्स करून घेऊया. आणि मिठाचा बारीक चमचा आहे बघा, तुमच्या अंदाजावरच मीठ वापरा. कुठल्या बी भाजीला जरा मीठ कमीच वापरायचं, जास्त झालं तर का नाही काढू शकत नाही, कमी झालं तर वापरू शकतोय. आणि तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता असं एक मिनिटभर का नाही असं मिक्स करून घ्यायचं छान करून घेतलेलं आहे. साईडला मी गरम पाणी बी ठेवलं होतं, तर आता गरम पाणी ओतून घेऊया. मस्त एकदा मिक्स करून घेऊया. आता इथं अर्धा लिंबू घेतलाय बघा, पिळून घेऊया. बघा किती मस्त दिसायला लागलंय. छान असं एकदा मिक्स करून घेऊया. लिंबू पिळलेला आहे आणि बी बी काढूनच पिळा लिंबू. आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया आपण. बघा कुकर शिट्टी बी द्यायला लागले या. तर बघा मस्त अशी कुकरची शिट्टी गेलेली आहे. आता खोलून बघूया आपण. तर बघा काय मस्त झालेलं आहे. आता वर थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची. आता मस्त असं मिक्स करूया. गरम गरम भात आहे, बघू शकताय तुम्ही. आणि काय मस्त झालाय बघा, आणि एकदम फडफडीत झालेला आहे भात, बघू शकताय तुम्ही. खूप छान लागतोय मस्त असं. आणि असं मस्त असा सुगंध यायला आलाय ना भाताचा, जसं लग्नात मंदिरमध्ये भेटतोय बघा, मस्त तसा झालेला आहे बघा. तुम्हाला एकदम जवळनं दाखवलेला आहे. आता सर्व करूया. मस्त बनवून रेडी झालेला आहे बघा. थाली बी छान लावलेली आहे. आता ह्याच्यावर असं गरम गरम का नाही तूप घ्यायचं. बघा गरम गरम भात आणि तूप घेतलं का नाही खूप छान लागतो भात खायला. आणि पापड बी घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही, लोणचं, आणि एकदम मस्त लागतं. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तो पातूर खात राहा, मस्त राहा. बाय.